Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. दिनांक 19 डिसेंबर 2021, वार रविवार, वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत. मरहूम सैफुद्दीन ताजोद्दीन मुजावर बहुउद्देशीय व सामाजिक संस्था, सोलापूर संचलित न्यू लाईफ मल्टी क्लिनिक अँड रिसर्च सेंटर शुभारंभ निमित्त मोफत आरोग्य तपासणी व मोफत उपचार शिबिर, भव्य रक्तदान शिबिर. ठिकाण तुबा मेडिकल शेजारी, शांतीनगर, नई जिंदगी, मजरेवाडी, सोलापूर.
नमस्कार, मी डॉक्टर सोहेल अख्तर सैफुद्दीन मुजावर. मरहूम सैफुद्दीन ताजुद्दीन मुजावर या या संस्थेकडून न्यू लाईफ या मल्टीक्लिनिक व रिसर्च सेंटर याचं शुभारंभ 19/12/2021, वार रविवार याचा शुभारंभ होणार आहे व तसेच मोफत आरोग्य शिबिर, औषधोपचार व तसेच अल्पदरात शस्त्रक्रिया, तसेच आपल्या सोलापूर भागातील विविध डॉक्टर्स आणि वैद्य येऊन आपलं तपासणी व तसेच उपचार व तसेच एक मल्लिकार्जुन ब्लड बँकेकडून रक्तदान शिबिर ह्याचं आयोजन केलेलं आहे. ह्याचं सर्व नियोजन मरहूम सैफुद्दीन ताजुद्दीन मुजावर बहुउद्देशीय व सामाजिक संस्था, तसेच लोकमंगल जीवक हॉस्पिटल, तुबा मेडिकल आणि शिवसेना आपल्या डॉक्टर सेल सोलापूर जिल्हा व तसेच अक्कलकोट तालुका ह्यांच्या सौजन्याने आपल्या शहरामध्ये आरोग्याचं शिबिर तसेच मोफत चष्मा वाटपचंही आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण सोलापुरातील विविध नागरिकांनी याचा फायदा करून घ्यावा असं मी सोलापूरच्या नागरिकांना आव्हान करतो.
स्थळ कुठं आहे सर?
स्थळ आपलं 41 नंबर प्लॉट, शांतीनगर, तुबा मेडिकल शेजारी, नई जिंदगी, सोलापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.